सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नवीन नाशिक परिसरामध्ये सावतानगर भागामध्ये हातात कोयता घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. कोयत्यानं काही जणांवरती वार केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. नवीन नाशिकमध्ये एकीकडे आयुक्त आपल्या दारी हे उपक्रम सुरू असताना पवननगर पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावरती असणाऱ्या सावतानगर परिसरामध्ये कोयत्यानं काही जणांवरती वार केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीतनं कळस गाठलाय. प्राणघातक हल्ले, मारहाण, खंडणी वसुली, विनयभंग अशा अनेक घटना सातत्यानं घडतायत. त्यामुळे नाशिकची गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढतीये. पोलिसांसमोर गुन्हेगारीचा बिमोड करण्याचं मोठं आवाहन उभं ठाकलंय. रोज गुन्हेगारीच्या घटनांनी नाशिक शहरामधील नागरिक भीतीच्या सावटाखाली वावरत आहेत असं चित्र सध्या तरी दिसतंय. शहरामधील गुन्हेगारीचा हा वाढता आलेख बघता गुन्हेगारांवरती पोलिसांचा धाकच राहिला नसल्याचं सध्या तरी बघायला मिळतंय. खरं तर धार्मिक नगरी, ऐतिहासिक नगरी म्हणून ओळख असणारे नाशिक शहराचे सामाजिक स्वास्थ्य सध्या बिघडलंय. दिवसाढवळ्या सर्रास प्राणघातक हल्ले, मारहाण करण्याच्या घटना घडत आहेत आणि या सर्व घटनांनी शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडत असल्याचं चित्र दिसतंय. चॉपर, तलवार, कोयता, चाकू, गावठी कट्टा यांचा सर्रासपणे वापर असल्यामुळे सामान्य नागरिकांना परिसरामध्ये वावर करणं देखील कठीण झालंय. यावरती तातडीनं पोलीस आयुक्तांनी पावलं उचलणं आता गरजेचं आहे असंच दिसून येत आहे.
तुमचं नाव काय?
अमोल शिंदे.
बरं, काय प्रकार घडला?
मी तिरमूर चौकात उभा असताना एक पवन नावाचा व्यक्ती माझा मित्रच होता. ॲक्च्युली तो कशा काय कारणामुळं मला मारायला आला, पाठीमागून कोयता घेऊन आला. तर माझ्या एका समोरच्या मित्राने आवाज दिला, म्हणे कोयता घेऊन आले कोणतरी, वाक खाली. मी वाकलो खाली, तो वाकल्यानंतर माझ्या खांद्यावर कोयता लागला गेला. त्याचा जीव मारण्याचा प्रयत्न होता मला. ही घटना माझ्या भोवती घडली तिरमूर चौकात.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905.